सावनेर कळमेश्वर क्षेत्रात विधानसभा निवडणूक लढण्याकरिता सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रात अनुजा सुनील केदार यांच्या विरोधात भाजप महायुतीनं भाड्यानं उमेदवार आणला असून निवडणुकीनंतर दोन हजार नऊ प्रमाणे पुन्हा आशिष देशमुख या क्षेत्रातून पडून जातील असं वक्तव्य नागपूर जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदा राऊत यांनी प्रचार सभेत केलंय. जसजसे मतदानाचा दिवस जवळ येत आहे तसतसे प्रचारात आरोप प्रत्यारोपाच्या गती वाढलेली दिसतीये. सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढाई पाहायला मिळते. या विधानसभा क्षेत्रात पंचवीस वर्षांपासून काँग्रेसचे सुनील केदार निवडून येत आहेत. मात्र या निवडणुकीत सुनील केदार यांना निवडणूक लढवण्यावर बंदी असल्यानं त्यांची पत्नी अनुजा केदार काँग्रेसकडून रिंगणात उतरल्या आहेत, तर भाजपकडून क्षेत्राबाहेरील आशिष देशमुख चुनाव लढत आहेत. काँग्रेसकडून सुनील केदार यांच्या पत्नी निवडणूक लढवत असले तरी सुनील केदार विरुद्ध आशिष देशमुख अशी ही लढाई आहे. यापूर्वी दोन हजार नऊ मधील आशिष देशमुख विरुद्ध सुनील केदार अशी लढत झालेली होती. या दरम्यान सुनील केदार यांनी आशिष देशमुख यांना पटकणी देत अवघ्या काही मतांनी जिंकले होते. सुनील केदार यांनी विधानसभा क्षेत्रात गद्दावर नेता म्हणून ओळख केली आहे. सुनील केदार यांनी यापूर्वी झालेली लोकसभा निवडणुकीमध्ये चार पदाधिकारी महिलांना पुढे करून रामटेक लोकसभा सीट जिंकून आणलेली आहे आणि आताही सुनील केदार यांनी अनुजा केदार यांच्यासोबत पदाधिकारी महिला प्रचारात उतरवल्यात. खापरखेडा येथे झालेल्या प्रचार सभेत जिल्हा परिषद उपाध्यक्षा कुंदा राऊत यांनी भाजपने निवडणूक लढवण्यासाठी भाजपनं बाहेरून भाड्यानं उमेदवार आणल्याचा प्रचार करत निवडणुकीनंतर पुन्हा एकदा आशिष देशमुख पडून जातील असं वक्तव्य जिल्हा परिषद उपाध्यक्षा कुंदा राऊत यांनी केलंय.
दोन हजार चौदा मध्ये बीजेपी पुन्हा लढला, तिथून आला काँग्रेसमध्ये लढला, तिथून आला आणि आता पुन्हा बीजेपीचा कमळ घेऊन तुमच्या या विधानसभेमध्ये आला. आज पाहिलं असेल पोस्टर बाबू आहे तो, तो काही आपला आशिष बाबू नाही, तो पोस्टर बाबू आहे. ज्या गावात जाल त्या गावात मोठे मोठे पोस्टर लागले आणि पोस्टर बी असे लागले बहिणींनो, त्यांना आयुष्यात धोतर नाही घातलं. मी ओळखतो त्याला, जेव्हापासून मला समज आला तेव्हापासून आशिष बाबूला ओळखतो. आजपर्यंत त्याला धोतर घालून पाहिलं नाही, पण बाबूला बाबती पोस्टर मध्ये एकदम आशिष बाबू धोतर घालून आहे. हे गुमराह करण्यासाठी लोकांना सांगत आहे की मी गरीबाचा वारिया आणि शेतकऱ्याचा पुत्रा हो आणि मी धोतर घालतो. कधी पाहिलं का त्याला तुम्ही दोन हजार नऊ मध्ये धोतर घालून पाहिलं का? त्याच्यानंतर पाहिलं का? पण हे बेवकूफ बनवण्याची त्या लोकांची, ह्या भाजपच्या लोकांची नीती आहे. आणि हा उधारीवर आलेला उमेदवार आहे, हा काही स्थानिक नाही आहे. हा राहते कुठे, याचा पक्ष कोणत्या, याची विधानसभा कोणती हे कोणालाच माहित नाही आहे. आणि हा भाड्याने आणि किरायाने आणलेला हा उमेदवार आहे. जिथून आणला तिथं पाठवण्याची वेळ वीस तारखेला आलेली आहे आणि तीच वीस तारीख आपल्याला लक्षात ठेवायची आहे, कारण की आपला पंजा एक नंबरची बटन आहे, आपला पंजा एक नंबर, आपला पक्ष एक नंबर, आपल्या उमेदवार एक नंबर आणि महाराष्ट्राचा वाघ आपले केदार साहेब एक नंबर. म्हणजेच एक नंबरची बटन आपल्याला वीस तारखेला सगळ्यात जास्तीत जास्त मतदान करायचं आहे. आज सुनील केदार साहेबांचं केदार कुटुंब सांभाळणाऱ्या ज्या आमच्या माय स्वरूप असणाऱ्या वहिनी ज्या उमेदवार म्हणून आपल्याकडे आलेल्या आहे, आज आपल्या केदार साहेब.
कुंदा राऊत यांनी केलेलं वक्तव्य मतदारांना पटण्यासारखं वाटत आहे. दोन हजार नऊ साली झालेल्या निवडणुकीत आशिष देशमुख यांची हार झाल्यानंतर त्यांनी या विधान क्षेत्रात पलटून सुद्धा पाहिलं नाही. त्यानंतर नागपूर शहरातून नंतर काटोल मतदारसंघातून विधानसभा लढले आहेत. आता पुन्हा ते सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातून केदार विरुद्ध निवडणूक लढवत आहेत. असं असलं तरी मतदार आशिष देशमुख यांना निवडून देतील की पुन्हा त्यांनाच निराश करतील हे निवडणुकीचा निकालानंतरच माहिती पडेल. Rajesh Khandare, Vidarbha star news.